नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर चला तर मग आपल्या एका डेली व्लॉगला सुरुवात करूया. आज पुरणपोळी केली होती, तर मी माझ्या पद्धतीने पुरणपोळी करताना काय ट्रिक्स वापरते ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला जर पुरणपोळीचा पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर परत एखाद्या व्लॉगमध्ये मी नक्की शेअर करेल. पण आता मी ज्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीने जर पुरणपोळी केली तर पाहू शकता अशा प्रकारे टम्म अशी पुरणपोळी फुगते, खूप छान अशी होते. तर माझ्या या टिप्स व ट्रिक्स तुम्हाला आवडले की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता मी तुम्हाला काय टिप आहेत त्या तुम्हाला सांगणार आहे. पुरण शिजल्यानंतर आपण जेव्हा गूळ टाकून चटका देणार आहोत त्यावेळेस त्यामध्ये बडीशेप कुटून टाकायची, खूप छान असा स्वाद येतो. तर पहा, मी आता इथे बडीशेप चांगली बारीक अशी कुटून घेतलेली आहे व ते त्यामध्ये टाकलेले आहे. खूप छान असा आपल्या पुरणाला वास येतो व यामध्ये मिक्स करून आता आपण पुरण चटका देण्यासाठी ठेवणार आहे. त्यानंतर जेव्हा आपला पूर्ण चटका देऊन होईल तेव्हा सर्वात शेवटी वेलची टाकावी, म्हणजे त्याचा वास हा पुरणामध्ये तसाच राहतो. व आता पुरण शिजले हे कसे ओळखायचे, तर अशा प्रकारे चटका देऊन झाल्यानंतर आपल्या उलातनं यामध्ये असं उभं केलं तर सहज उभं राहील. तर समजून जा आपले पुरण छानपैकी असे चटका देऊन झालेले आहे. त्यानंतर कणिक मळतानाची एक सोपी ट्रिक, तर इथे मोजून पीठ घेतलेलं आहे व त्यामध्ये मी अंदाजे दोन मूठ मैदा घेतलेला आहे किंवा मग एक वाटी तुम्ही मैदा घेऊ शकता व बाकीचे गव्हाचे पीठ. मैदा घेतल्यामुळे आपल्या पुरणपोळ्या मऊ लुसलुशीत अशा होतात व खूप भारी अशा होतात. तर नक्की ही ट्रिक वापरून पहा. आता कणिक मळून घेणार आहे. कणिक मळल्यानंतर अशीच थोडीशी घट्टच मळून घ्यायची व त्यामध्ये भिजण्यासाठी इथे पाणी ओतून ठेवायचे. भरपूर कणिक बुडेल एवढं पाणी ओतलं तरीही चालू शकते. त्यानंतर आपण पाणी ओतल्यानंतर भिजल्यानंतर ती पुन्हा थोडीशी मळून घ्यायची व तेलाचा हात लावून छान अशी मऊ अशी मळून कणिक घ्यायची किंवा मग तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर त्यावरती टेचू ठेचूनही घेऊ शकता, पण मी आता इथे मळूनच घेतलेले आहे. त्यानंतर पाहू शकता पोळ्या केल्यानंतर किती मऊ अशा होतात व छान फुगतातही. तर मी पोळ्या करताना या ट्रिक्स वापरते, तुम्ही ही या ट्रिक्स वापरत होता की नाही तेही मला नक्की सांगा. तर पाहू शकता आता पोळी आपली किती छान अशी भाजलेली आहे व तेल लावताना अशा प्रकारे फुलपत्राच्या साहाय्याने लावा, म्हणजे एकसारखे असे लागले जाते. उलटण्याच्या साहाय्याने लावले तर ते एकसारखे लागले जात नाही. पहा किती छान अशी फुगलेली आहे टम्म. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा.
बोल
घे वर डोक्यावर डोक्यावर घे मामाला म्हणा मला, मग मी राहतो.
बोलतो. माझ्या उभा राहतो.
जाऊ बा चल.
हम्म उभं राहते अगं तो यात्रेला गेल्या उभं राहील ता त्यांच्या हातावर.
डबर खाली बसते हडाबरा.
कसा झालाय बेत दाद्या?
मिठाचे आणलं.
काय देऊ?
व्हिडिओ व्हिडिओ टाकून.
नको, मला नाही घ्यायची.
हेडफोन दे का?
जेवतोय ना आज, तुला काय लाड आला या? तो दाजी बघत्यात माझा कुठे. वाजा मामा,
डंबांग टपांग डिंबांग टपांग डिंबांग टपांग डिंबांग टपांग.
ये ना. पाय वाजव, पाय नाचवा नाही वाजव मामा.
नाही, आता नाचत, आता नाही नाचत. दमलं दमलं.
तो लाग लागलं ना पाय बिकड.
ढिंबक टिंबक ढिंबक टिंबक. दमलं ते आता. झोपा झोपा.